वळा 9 वळा. उपसभापती केसरी पहिल्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला गट क्रमांक 9 सुटण्यासाठी सज्ज होतोय. ज्या 9 मध्ये 9 गाड्या आणि 9 गाड्या त्या ठिकाणी लढत पाहायला मिळणाऱ्या गाड्या सुटल्या. सुटला 9, सुटला 9 मध्ये एक सुपर फास्ट बाहेर गेला. इकडे 8 जण पळतायत, 8 जणात लढत चालू आहे.
लढत चालू आहे काटाकीर. कोण ठरतय नववा गट विजेता? सुंदर अशा गाड्या पळतायत. लढत चालू आहे शेवटच्या क्षणापर्यंत.
लढत झाली.
काय चाललं काय कळत नाही.
तासाच्या मध्ये पाणी साचले, त्या तिथं पाय गेला की बैल जाग्यावर थांबतायत. गतीमध्ये या ठिकाणी थोडंसं हे होतं, त्यामुळे ते अडचण निर्माण होते.
सुंदर थांब बघतो. बघा 8 मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली.
अँब्युलन्स वाले अँब्युलन्स खाली घेऊन जा. घ्या 9चा निकाल.
ओम खाली प्रसन्न ईगल ग्रुप 2277 भार्गवी सोमनाथ शेठ पाटील दाभाड बापसा यांचा गोकुळ आणि गोकुळ पाखऱ्या आणि पाखऱ्यासोबत पाला, पाखऱ्यास पाला, पाखऱ्या आणि पाखऱ्याची गाडी पाहिली. गाडी सेमीसाठी पात्र. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे. 1000चे इनाम आलेलं आहे आणि ड्रायव्हर करता देखील 1000चे इनाम आलं. ड्रायव्हर कोण होता? घ्या मालकाकडनं बक्षीस घ्या. अभिनंदन भार्गवी सोमनाथ शेठ पाटील.
आबा.